हॅलो एव्हरीवन, तर आज बघणार आहे आपण दिवाळी स्पेशल फराळ रेसिपीमध्ये आपल्या आजी पणजीच्या काळातली चंपाकलीची रेसिपी. तुम्हाला आठवते का? तुम्ही विसरले तर नाही ना? अगदी सोपी अशी रेसिपी आहे. या दिवाळीला तुम्ही करंजीच्या ऐवजी चंपाकली नक्की ट्राय करा. जुनी आहे पण आपल्यासाठी ती नवीन आहे, तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. बघा, त्यासाठी काय करणार आहे आपण, एक वाटी मैदा घेणार आहे. तर मैदा मी छान चाळून घेतलेला आहे. मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मैद्याची क्वांटिटी वाढवू शकता. त्यामध्ये टाकणार आहे मी ओवा आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. मोहनसाठी मी तुपाचा वापर केलेला आहे. 2 चमचे तूप मस्तपैकी मी गरम करून घेणार आहे. बघा, मैद्यामध्ये ओवा आणि मीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. तूप गरम झालं की आपण ते मैद्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही मैद्याचं क्वांटिटी वाढवली तर मैद्यानुसार तुम्ही तुपाची म्हणजे मोहनची क्वांटिटी वाढवायची आहे. चेक करायचं आहे मोहन व्यवस्थित पडलं की नाही. तर आपलं परफेक्ट असं मोहन पडलं होतं. सर्व आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं पाणी टाकून नॉर्मल असं आपण मैदा मळून घेणार आहे. नंतर मी झाकण ठेवून 1 तासासाठी आपण मैदा रेस्टला ठेवणार आहे. 1 तासानंतर परत एकदा त्याला हलक्या हाताने मळून घेणार आहे आणि त्याच्या आपण छोट्या छोट्या पात्या तयार करणार आहे. बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे. बघा, तुम्ही दरवेळीस करंजा खात असताल, यावेळी तुम्ही चंपाकलीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदीच करंजीसारखीच लागते. बघा, छान आपल्याला छोट्या छोट्या पात्या करायच्या आहे आणि पोपाटावर तेल लावायचं आहे आणि पातळ अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. हे बघा, माझी थोडं पहिली पुरी होती, थोडी मोठी झाली होती. आपल्याला त्याच्यामध्ये छोटी पुरी लाटायची आहे. बघा, पातळ लाटायचे होतं, परंतु जेवढी तुम्हाला पातळ आहे तेवढी लाटायची आहे. आणि अशा पद्धतीने सुरीच्या सहाय्याने किंवा अशा पद्धतीने तुम्ही जवळजवळ रेषा मारून घ्यायच्या आहे. जेवढ्या तुम्हाला बारीक मारता येईल तुम्ही तेवढ्या मारा बघा. आणि मग नंतर अशा पद्धतीने पुरी आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे बघा. आणि शेवटचे 2 शेंडे आहेत ते छान दाबून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा मैदा असेल तर आपल्याला काढून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीने मी माझ्या बाकीच्या चंपाकल्या पण छान तयार केल्या होत्या. पिठ्ठी साखर रेडी करून ठेवली होती आणि तेल गरम करायला ठेवले होते बघा. तेल गरम झाले की मी त्यामध्ये मस्तपैकी चंपाकली तळून घेणार आहे. बघा, अगदी सोपी अशी रेसिपी आहे की नाही, आपल्या आजी पणजीच्या काळातली आहे पण ही आपल्यासाठी नवीन आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी रेसिपी पण आहे बघा. छानपैकी मस्तपैकी बघा किती छान अशी फुललेली आहे चंपाकली बघा. आता मस्तपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण त्याला तळून घेणार आहे आणि पिठ्ठी साखरमध्ये आपण त्यावर गरम गरमच चंपाकली टाकणार आहे आणि त्याला मस्तपैकी घोळून घेणार आहे. पिठ्ठी साखरमध्ये ओबडधोबड ज्याप्रमाणे घोळता येईल त्याप्रमाणे आपल्याला घोळायचं आहे बघा. एक्स्ट्रा पिठ्ठी साखर लागत असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे. थंड झाल्यानंतर ते आपल्याला थोडंसं डस्ट करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पिठ्ठी साखर आपल्याला काढून घ्यायची आहे. मी पिठ्ठी साखर काढण्याचा व्हिडिओ करायची विसरून गेली होती, पण मी तुम्हाला शेवटी माझी चंपाकली दाखवेन, त्याचे हे एक्स्ट्रा पिठ्ठी साखर आहे ते निघून गेलेली आहे बघा. दिसत आहे एक्स्ट्रा पिठ्ठी साखर. तुम्हाला असं वाटत असेल की किती मोठी साखर लावली म्हणून, पण नाही, थंड झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायची आहे बघा. सुरुवातीला आपल्याला ते राहू द्यायचे आहे कारण त्याला थोडा तरी गोडवा आला पाहिजे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा, मी तुम्हाला शेवटी दाखवते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.